Maharashtra तील अतिवृष्टीनं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केंद्र सरकार तत्काळ भरीव मदत करेल अशी ग्वाही देत केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी आश्वस्त केलं. अहिल्यानगरमधील लोणी इथं आयोजित शेतकरी सहकार मेळाव्यात ते आज बोलत होते.
नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. खानदेशात भुईमुग पीक काढणीवर. सोलापूर जिल्ह्यामध्ये पूरग्रस्तांच्या खात्यावर तेरा कोटी जमा. प्रति कुटुंब दहा हजार प्रमाणे चौदा हजार सातशे तीन लाभार्थ्यांसाठी चौदा कोटी सत्तर लाख तीस हजार रुपयाची मदत शासनातर्फे जमा. धुळ्यातील पाचशे अठरा ग्रामपंचायतींना हवामान केंद्र. सोयाबीन काढणीला सुरुवात, मजुरीत वाढ. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी काँग्रेसचे राज्यभर आंदोलन. शेतकऱ्यांना अद्याप कसलीच मदत मिळाली नाही. सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत जाहीर करावी अशी काँग्रेसने मागणी केली आहे. शेतकऱ्यांना निकषांशिवाय हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत द्या, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मागणी. अतिवृष्टीचा उसाला मोठा दणका. राज्यातील विविध नदीकाठीवरील क्षेत्रात पुरामुळे ऊस पिकाचे मोठे नुकसान झाले. सोलापूर जिल्ह्यात पिकांचे साठ टक्के क्षेत्रावरील पंचनामे पूर्ण. लाडक्या बहिणींना ई केवायसी करताना ओ टी पी बाबत अडचणी, आदिती तटकरेंनी घेतली दखल. कर्नाटकात कांद्याचे भाव गडगडले, हमीभाव देण्याची शेतकऱ्यांची मागणी. अतिवृष्टी पुरानं पीक नष्ट झालं, हा ओला दुष्काळ नाही तर काय, राजू शेट्टींचा मुख्यमंत्र्यांना सवाल. अकोल्यात अतिवृष्टीमुळे एकोणतीस हजार हेक्टरवर नुकसान. अतिवृष्टीचा फटका उसाला, राज्यात यंदा साखरेचे उत्पादन घटणार. कापूस खरेदीस पणनला परवानगी, लवकरच सीसीआय सोबत करार, आर्थिक मदतीची मागणी. केंद्र सरकार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार, अमित शहानी दिलं आश्वासन. केंद्र सरकार कायम शेतकऱ्यांच्या पाठीशी, लवकरात लवकर नुकसान भरपाई दिली जाईल, अमित शहा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.